नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
त्यांचा एक मंत्र होता, सगळ्यांना पोटाशी लावावे. निव्वळ अफजल खान मारला एवढाच इतिहास नाही. इथं आम्ही असणाऱ्या सर्व गोरगरीब, कष्टकरी, अडचणीत असणारे लोक आणि कष्ट करणारे लोक राज्याच्या तिजोरीच्या बाहेर नसले पाहिजे. आम्ही योजना आणल्या पाहिजे त्या कष्ट करणाऱ्यांसाठी. तुम्ही MREGS मंत्री आहे, रोजगार हमी योजना, प्रचंड कष्ट करणारा मजूर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. पण भारत सरकार, राज्य सरकार नाही, भारत सरकार त्यांची मजुरी गेल्या 5 महिन्यापासून देत नाहीये. हक्काची मजुरी सुद्धा त्यांना भेटत नाहीये. कित्येक दिव्यांगांना 5-5 महिन्यापासून त्यांचं मानधन भेटत नाही. मी जेव्हा सभागृहात होतो तेव्हा अजितदादाला प्रश्न केला होता का आमचं मानधन दर महिन्याच्या 5 तारखेला का भेटत नाही? मग सचिवाचं मानधन 5 तारखेला भेटतं, आमदाराचं मानधन 5 तारखेला होतं, पण दिव्यांगांचं मानधन 4-4 महिने होत नाही. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा संसार कसा चालत असेल? काल भरतजी इथं एक बेडवर असणारा दिव्यांग होता, त्याच्या आई वडिला सहीद आला. 2 दिव्यांग एकाच घरी होते, जाग्यावरच संडास, जाग्यावरच बाथरूम, हलवता येत नाही. तरी आत्महत्याचा विचार आला नाही, जगण्याचं खऱ्या अर्थानं धैर्य त्यांच्या मनात होतं. बच्चू भाऊ या 1500 रुपयामध्ये यांची मलमपट्टी सुद्धा होत नाही. साधी स्वच्छता करावी शरीराची, एक दिवस स्वच्छता नाही केली तर सगळ्या घरात सुगंध येतो, राहू शकत नाही. अशा अवस्थेमध्ये जगणाऱ्या दिव्यांगाकडे आमचं सरकार छत्रपतीच्या विचाराला घेऊन त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे, म्हणजे चांगलं सरकार आमचं म्हटलं जाईल. एकनाथजी शिंदेच्या माध्यमातून दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं, त्यांना आम्ही नतमस्तक होतो, त्यांना धन्यवाद देतो आणि अभिमानानं त्यांचं नाव नेहमी आम्ही घेत राहतो. ज्याला डोळे नाही त्यानं आपल्या आईचा चेहरा पण पाहिला नाही. कसा रायगड असल, कसा माझा छत्रपती शिवाजी महाराज दिसत असल, त्या अंध अपंगांना माहित नाहीये. तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जातो आणि आपला फोटो काढतो, त्याच्यातच तो सार्थ समजतो जीवनाचं. डोळ्यातलं पाणी दिसत नाही पण चेहऱ्यावरचा आनंद मात्र लपत नाही. भरतजी मूकबधीर आहे, दिव्यांग आहे, पाय नसणारे आमचे मुकलजी, 2 पाय नाही आहे, हे कोकण विभागाचे प्रमुख आहे. अख्खा सगळा गाडा त्यांनी चालवला. साळुंके असन आमचे बडे असल, त्यांची पत्नी चालती फिरती आहे आणि हे चालते फिरते पत्नीनं सुद्धा इथं दिवसभर काम केलं.
पायनी म्हणून हे काम कसं करण मला आश्चर्य वाटत होतंय, पण माझ्यापेक्षा जास्त धावणारा दिव्यांग मी डोळ्यानं पाहतोय आणि नवीन प्रेरणा आम्हाला देत असतो.
घेऊन आंदोलनाच्या ठिकाणी मी आलो होतो. सन्माननीय बच्चू कडू साहेब गेली अनेक वर्ष दिव्यांगांसाठी लढा देत आहेत. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला बच्चूभाऊंनी दिव्यांगांसाठीचे ऐतिहासिक निर्णय करून घेतले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या भारत देशामधलं महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य ठरलं की ज्यांनी दिव्यांगांसाठी वेगळ्या विभागाची स्थापना केली आणि त्या विभागाच्या माध्यमातून दिव्यांगांसाठीच्या योजना ह्या योग्यरित्या राबवणं. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 2023-24 मध्ये त्या विभागासाठी जवळपास 1100 कोटीची तरतूद केली आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा निर्णय झाला की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने घरकुलाची योजना 34,000 दिव्यांगांना घर बांधण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर अनेक जे निर्णय आहेत जे प्रलंबित आहेत, अनेक समस्या आहेत ज्याच्यावरती निवारण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम आज बच्चूभाऊंनी आज इथे केलं आहे. मी सन्माननीय शिंदे साहेबांच्या वतीने आज तेवढीच विनंती करण्यासाठी आज इथे आलो होतो की विश्वास ठेवावा. सन्माननीय शिंदे साहेब आपल्यासारखे संवेदनशील मंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बाबतीमध्ये सहानुभूती तर असलीच पाहिजे, परंतु माणुसकीच्या दृष्टीने दिव्यांगांकडे बघणं अतिशय गरजेचं आहे आणि तो गुण सन्माननीय शिंदे साहेबांकडे आहे. तो निरोप घेऊन आज मी आलो होतो की 5% निधी जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी राखीव असतो त्याचा वापर व्यवस्थितरित्या होत नाही. जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला 5% निधी हा दिव्यांगांसाठी आरक्षित असतो, तो देखील लढा बच्चूभाऊंनी दिला होता आणि 5% निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या होत नाही, त्याचा दुरुपयोग केला जातोय, भ्रष्टाचार कधी कधी होताना दिसतो. मग दिव्यांगांसाठीच्या या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी जर का होत नसेल तर नक्कीच हा प्रश्न उपस्थित होणारच आहे. अशा वेळेला ह्या सगळ्यांवरती निवारण करण्यासाठी पुढच्या 10 दिवसामध्ये बच्चूभाऊंसोबतच बैठक देखील लावली जाईल आणि आज ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून, अन्न आणि औषध प्रशासनाचा राज्यमंत्री म्हणून अनेक प्रश्न त्यांच्यासोबत बसून नक्कीच आम्ही ते सोडवू. आणि दिव्यांगांसाठी आज त्यांनी जे इथे आंदोलन केलेलं आहे, मी पुन्हा एकदा त्यांचे मी खरं तर आंदोलनाची वेळ येऊ नये, परंतु मी त्यांचे आभार ह्याकरता मानतोय की आज ते जरी विधिमंडळामध्ये नसले तरी सुद्धा आज ते ज्या पद्धतीने लढा देत आहेत दिव्यांगांसाठी, महाराष्ट्रामध्ये ती एकमेव व्यक्ती आहे जी दिव्यांगांसाठी लढा देत आहे आणि म्हणून त्यांचे आभार ह्याकरता मानतो की सरकारला शेवटी जागृत ठेवण्याचं काम देखील कोणीतरी करावं लागतं आणि ते ते काम करतायत. मी त्यांचे आभार मानतो, परंतु त्यांच्या ह्या आंदोलनाला कुठेही अपयश येणार नाही. त्यांना सरकारकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे आमचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा हे 100% करतील हा माझा विश्वास आहे.
शेवटच्या दिवशी आलेला आहात, नक्की काय मागण्या होत्या लोकांच्या आणि तुम्ही काय शब्द दिलाय? जरा बूम खाली घ्या.
आंदोलन नाही, हे अन्नत्याग उपोषण होतं की जेणेकरून बच्चू भाऊंनी संकल्पना केली होती की रायगडच्या पायथ्याशी जिजाऊ महासाहेबांच्या समाधीच्या शेजारी आज दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी गेली 3 दिवस त्यांनी अन्नत्याग उपोषण केलेलं होतं आणि त्याला सामोरं जाण्याचं काम आमचं राज्यकर्त्यांचं असल्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सल्ल्यानुसार आज आम्ही इथे येऊन त्यांचं उपोषण सोडवतोय की जेणेकरून त्यांच्या ज्या काय मागण्या त्या रास्त मागण्या, वैयक्तिक स्वतःची काही मागणी नाही आहे की माझ्या दिव्यांगांना सक्षम बनवावं, माझ्या दिव्यांगांकडे लक्ष द्यावं, माझ्या दिव्यांगांना जे 5% निधी महाराष्ट्र शासनाच्या नियमामध्ये आहे तो सगळीकडे व्यवस्थित वितरित केला जावा आणि त्यांना स्वबळावरती राहावं लागेल अशा प्रकारचा त्यांना न्याय मिळावा, ही त्यांची रास्त मागणी होती. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची चर्चा करून आज आम्ही इथे आलेलो आहोत. योगेश कदम मगाशी येऊन गेला. काल आमचे कलेक्टर, SP, CO, प्रांत, तहसीलदार, इथले DYSP, police अधिकारी हे सगळे मंडळी काल भेटून करून गेलीत आणि आज मी लोक प्रतिनिधी शासनाचा म्हणून इथे आलोय. मी आता त्यांचं उपोषण इथं स्थगित केलेलं आहे. 2 ते 3 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांसमेत, उपमुख्यमंत्र्यांसमेत त्यांची मिटिंग घेऊन ज्या त्यांच्या मागण्यात, रास्त मागण्यात त्याला न्याय देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करू असे मी आज आश्वासित करतो.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.